भाजपची दुसरी यादी काल जाहीर झाली. त्यात नगरी पंचने मांडलेल्या अपेक्षेप्रमाणे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली. विखेंविरोधात आता लंकेही शरद पवार गटात जाऊन उमेदवारी पदरात पाडून घेतील अशा चर्चा आहेत. दुसरीकडे या दोघांविरोधात कर्जतचे रवींद्र कोठारी यांनीही लोकसभेचे रणशिंग फुंकल्याने नगर दक्षिणेच्या मैदानात नवा ट्विस्ट आला आहे. कोठारी यांनी गेल्या 2 महिन्यापासून शांततेत क्रांती सुरू ठेवली असून विखेंची उमेदवारी फिक्स झाल्यानंतर ते अचानक चर्चेत आले आहेत. रवींद्र कोठारी यांनी उमेदवारी केली तर काय होऊ शकते, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. मित्रांनो, तुम्ही हर हर महादेव घर घर महादेव ही थीम लाईन ऐकली का? राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांच्या पक्षाच्या वतीने ही स्लोगन सध्या चर्चेचा विषय ठरते. राज्यातील सत्ताधाऱ्यांची हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी रासप सध्या कामाला लागली. गेल्यावेळी महायुतीने फक्त आपला वापर करून घेतल्याचे शल्य या कार्यकर्त्यांना आहे. यावेळीही रासपची महाविकास आघाडीसोबत युती होण्याच्या चर्चा आहेत. मात्र काहीही झाले तरी आपण उमेदवारी करणारच असा निर्धार कर्जतच्या रवींद्र कोठारींनी व्यक्त केलाय. काय म्हणतात कोठारी, पाहूयात.
पक्ष म्हणून त्यांच्याबरोबर जे होतं तर राष्ट्रीय समाज पक्ष हा भारतीय जनता पार्टीबरोबर 2019ला होता. त्यामुळं मी एक पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने सुजयदादांचा त्या वेळेस प्रचार केलेला आहे. परंतु माझ्या पक्षाची जी भूमिका असेल त्या भूमिकेच्या दृष्टीनेच मी काम करत आहे. आणि आता जी जानकर साहेबांनी भूमिका घेतलेली आहे, राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावर लोकसभा निवडणूक लढणार आहे आणि त्या दृष्टीने मी निवडणूक करणार आहे.
आम्हाला सोडा, बारामतीत सहकार्य करू, तर ते जर महाविकास आघाडीत सामील झाले तर त्यानंतरची तुमची भूमिका काय असेल?
जर तरला काही अर्थ नाही त्या गोष्टीला. आम्हाला साहेबांचा आदेश आहे, आपल्या स्वबळावर लढायचे, त्या दृष्टीने मी तयारी करतो.
नगर दक्षिणेतल्या सातही तालुक्यात कोठारींनी सध्या झंझावात सुरू ठेवलाय. कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, नगर, पाथर्डी, शेवगाव या तालुक्यात रासपने अभियान सुरू केलंय. विखे व लंके या दोन मोठ्या नावांपुढे कोठारींचे नाव सध्या दखलपात्र नसले तरी कोठारींचा गेल्या 50 वर्षांचा राजकीय अनुभव नक्कीच कामाला येणार आहे. सत्ताधाऱ्यांविरोधात शेतकरी, तरुण, व्यापारी, उद्योजकांची असलेली नाराजी कॅच करण्यात कोठारींना सध्या तरी यश आल्याचे दिसत आहे. एक लढवय्या उमेदवार म्हणून कोठारी जायंट किलर ठरणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होणार असे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. कोठारींचा एकंदर मूड पाहता नगर दक्षिणेत तिरंगी लढत होण्याचे चित्र सध्या तरी निर्माण झाले आहे.